शेलार की अंतिम सामन्याचा सामनावीर आणि काय जबरदस्त परफॉर्मन्स दिलाय. आल्यासारखे खेळले आणि त्यांना किंग म्हणतात सगळेजण. बघा क्या बात आहे एस पी. आणि नक्कीच नक्कीच इन्स्टाची I D त्यांची इन्स्टावरती रामचंद्र माने यांच्या शुभ हस्ते पण देऊया विक्रम शेलार यांना मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार. मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी द्या. King of forty plus cricket. टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या विक्रम शेलार. आणि जरूर तुम्हाला इन्स्टावरती हा क्षण आनंदाचा शेअर करतील. जरूर जरूर. आणि नक्कीच त्यांनीच काम काढलंय. तर वळूया आपण उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या पुरस्काराकडे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आम्हाला तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हा पुरस्कार आपण देऊया. आणि या आजच्या दिवसामध्ये ज्याने इम्प्रेसिव्ह कामगिरी केली, Ramesh Patil, best fielder of the tournament, forty प्लसचे क्षेत्ररक्षक, जबरदस्त फिल्डिंग रमेश पाटील यांनी केलेली आहे. आणि पुरस्कार देण्यासाठी मी रामचंद्र माने यांना विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते आपण हा पुरस्कार द्यायचा आहे. काय जबरदस्त फिटनेस, आजही तोच दरारा, ती दहशत आणि ती जिद्द, ती चिकाटी, तोच साहस. रमेश पाटील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. यानंतर उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार आपण वितरित करूया. एकूण विकेट सहा विकेट घेतलेले आहेत या स्पर्धेमध्ये आणि उत्कृष्ट गोलंदाज ठरलेला आहे तो प्रवीण पाटील संदप यायचा आहे. ही ट्रॉफी आम्हाला श्री श्री रोहित रो रोहिदास म्हात्रे याचकडून प्राप्त झालेली आहे. त्यांचं मनापासून आपण आभार व्यक्त करूया. या Praveen Patil, best bowler of the tournament. तर अजित देसाई यांच्या शुभ हस्ते. बघा काय जबरदस्त गॉगल मागे लावलाय, डोळे मागे आले की काय प्रश्न पडलाय आम्हाला. आणि यानंतर वळूया आपण उत्कृष्ट फलंदाज या पुरस्काराकडे. हा पुरस्कार देण्यासाठी सिद्धेश संते यांना मी विनंती करेन, या सिद्धेश तुमच्या शुभ हस्ते उत्कृष्ट फलंदाज हा पुरस्कार आपण द्यायचा आहे. आणि उत्कृष्ट फलंदाज राहुल, ज्याने एकूण धावा केल्या पासष्ट, खंबालपाडा संघासाठी खेळत असताना अंडर ट्वेंटी फायचा खेळाडू. काय जबरदस्त परफॉर्मन्स, काल मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी घेतली, आजही जबरदस्त बॅटिंग केली. तोच राहुल ठरलाय उत्कृष्ट फलंदाज, best batsman of the tournament, well done. यानंतर वळूया आपण सांघिक पुरस्काराकडे आणि दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आपण देऊया. रनरअप संघ ठरला या स्पर्धेमध्ये आपण बघताय तो म्हणजे फोर्टी प्लस या आठ संघातून, आपण आठ नाही म्हणू शकत, सात संघातून हा संघ पुढे आला होता. फायनलमध्ये चांगली कामगिरी झाली नाही पण हरकत नाही, पण जबरदस्त खेळलाय. तर अंतरलीचे जे नेहमी पुरस्कार ते आम्हाला लाभतायत सूर्यकांत यांनाही विनंती करणं आपण देखील या आणि त्यांना ही डेडिकेट करतात ट्रॉफी, पण तुम्ही या आधी सगळ्या टीमनी आणि त्यांना आपण बोलावूया. सूर्यकांतजी या, आपण सूर्यकांत यांना ही डेडिकेट करताय जे या संघाला नेहमी पुरस्कृत करत असतात. या सूर्यकांत पाटील आहेत का? पाटील आहेत सर, नाही माहिती नाही मला. तर रामचंद्र माने यांच्या शुभ हस्ते पण देऊया ही ट्रॉफी. ट्रॉफी घ्या आधी, त्याच्यानंतर बसा. ट्रॉफी नको आहे का? क्या बात आहे. अभिनंदन टीम संदप.
तर यंदाची पाचवी ट्रॉफी उचलत आहे. फोटो वगैरे काढा यार. तर अभिनंदन टीम पाटील इलेव्हन संदर्भ. सूर्यकांत, आपण मगासपासून अनाउन्समेंट करतो, आपण भरपूर दूर गेलेले आहेत. या तर सूर्यकांत यांना ही ट्रॉफी ते डेडिकेट करतायत, कारण की नेहमी या टीमच्या पाठीशी उभे असतात, या टीमचे सपोर्टर आहेत, पुरस्कर्ते आहेत आणि ही ट्रॉफी संपूर्ण टीम डेडिकेट करते अंतरलीचे सूर्यकांत यांना. गुड जॉब टीम, अभिनंदन संपूर्ण टीमचा. आणि यानंतर वळूया आपण पहिल्या क्रमांकाच्या दिशेने. पहिला क्रमांक नेहमीच महत्व या क्रमांकाला लाभलेलं आहे आणि या स्पर्धेचा चॅम्पियन संघ बनलेला आहे S S C C Khambalpada संघ. संपूर्ण टीमने या ठिकाणी यायचं. या खंबालपाडा टीम अंडर ट्वेंटी फायचा संघ. आज विक्रम शेलार फोर्टी प्लसचे प्लेअर या टीममध्ये सामील झाला आणि काय जबरदस्त खेळ राहिला विक्रम शेलार यांचा. दहा चेंडू तेहतीस धावा केल्या, मॅन ऑफ the match राहिले आणि या फायनलला जिंकून देण्यामागे त्यांचा फार मोठा रोल राहिला. S S C C Khambalpada, Sai Shraddha cricket संघ खंबालपाडा म्हणा, स्वर्गीय शिवाजीदादा शेलार संघ म्हणा, शिवाजीदादांच्या आठवणी नेहमीच हृदयात असतील आणि जरूर साई शेलार मॅच बघत असतील त्यांचे आपण स्वागत करूया. संपूर्ण खंबालपाडा वासियांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करूया. Champion of the tournament Sagaon चषक या स्पर्धेचा विजेता संघ S S C C Khambalpada. Good job, good job. यानंतर होऊया मालिका वीराची ट्रॉफी आपण देऊया. सर्वोत्कृष्ट खेळाडू या स्पर्धेमध्ये जबरदस्त परफॉर्मन्स फोर्टी प्लसमध्ये आपण बघितला, ही ट्रॉफी आम्हाला लाभलेली आहे. यशवंत जयराम पाटील यांच्या स्मरणार्थ सौजन्य भूषण यशवंत पाटील याचकडून. आणि मालिका वीर तर संघ आहे तो संघ S S C C Khambalpada नसून तो खेळाडू आहे पाटील इलेव्हन संदर्भ संघाचा सुभाष पाटील एस पी. त्र्याऐंशी धावा केल्या तब्बल या स्पर्धेमध्ये आणि तो ठरलाय मालिका वीर. मी ट्रॉफी शॉपीचे ऑनर, उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू.
तर टाळ्यांचा गजर या ठिकाणी होऊन जाऊ दे एस पी साठी. एस पीशी आपण बोलूया, सगळ्यांशी आपल्याला बोलायला मिळालं नाही, पण एस पीशी आपण या एस पी तर एस पी यांना आपण तर रामचंद्र माने यांचं नेहमीच योगदान असतं आणि या ठिकाणी रामचंद्र माने आले त्याबद्दल त्यांचा आपण आभार व्यक्त करूया. तर एस पी काय सांगशील, तुमच्याच मैदानातील स्पर्धा आणि तुमचं मैदान तुमच्यासाठी नेहमी लक्की राहिलं, इथे फायनलला पोहोचलात. स्पर्धा आयोजित करणारी हे सगळे आपले तीन तरुणच होते, फार मोठी कमिटी नव्हती, पण तुमचाही सपोर्ट सगळ्यांचा राहिला. काय सांगशील, मॅन ऑफ the series मिळालेली आहे, रनरअप झालेले आहेत, एकंदरीत या स्पर्धेमधला प्रवास कसा राहिला, या स्पर्धेविषयी या आयोजकांविषयी काय बोलशील?
आयोजक विषयी तर बोलायचं झालं तर चांगलंच केलं त्यांनी आयोजन, कारण का ती छोटी मुलं असून पण त्यांनी त्यांना सचिननी चांगला साथ दिला. आणि याचं बोलायचं झालं तर पहिला आमचा सामना खूप हे झालेला होता, म्हणजे हातातून गेला गेलाच होता, पण रणदीपनी चांगली बॉलिंग केली. त्याच्यानंतर सर्वांनी सर्व चांगले साथ दिले आणि आमचे मेन सपोर्ट मनोज पाटील हे नेहमी आम्हाला सपोर्ट करत असतात, त्यांचे पण धन्यवाद मनोज.
Thank you S P. असेच खेळत राहा, गावामध्ये आणखीन ट्रॉफ्या तुमच्या येऊ दे. अशा प्रकारे जय हनुमान मित्रमंडळ आयोजित सागाव चषक या स्पर्धेचा हा अंतिम दिवस, अंतिम सामना आणि बक्षीस समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे असं जाहीर करतोय आणि तेच थांबतोय. पुन्हा एकदा भेट होईल अशाच एखाद्या सुंदर स्पर्धेमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट, जय हनुमान. धन्यवाद.